अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या जागीच ठार. आर्णी ते यवतमाळ रोडवरील घटना. आर्णी ते यवतमाळ या रस्त्याच्या मध्ये अनेक वेळा आपल्याला बिबट्या फिरताना आढळून आला आहे. त्यामुळे सदर रस्त्यावरून जाताना वाहने सावकाश चालविण्याबाबत अनेक वेळा सूचनासुद्धा देण्यात आल्या, परंतु नागरिक मात्र या सूचनांचे पालन न करता आपली वाहने ही भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणाने चालवून रस्त्यावर येणाऱ्या मुक्या जनावरांना धडक देऊन चालले जातात. अशीच एक घटना काल दिनांक 28 मे 2025 रोजी आर्णी ते यवतमाळ रोडवर घडली. काल सायंकाळी 7 ते 7:15 वाजताच्या दरम्यान एका अज्ञात वाहन हे भरधाव वेगाने येऊन त्याने रस्त्यावरून जाणाऱ्या बिबट्याला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी गंभीर होती की सदर बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर घटनास्थळी नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती.